लेडीजला पुढे करून म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना.
ते कसं आहेत ना, आम्ही सेल्सवाले आणि ते ऑपरेशनवाले आहेत. एकदा केस डिस्बर्स झाल्यानंतर ते ऑपरेशनकडे जाते.
आता मला वाटतं तुम्ही ऑपरेशनचं म्हणताय, एवढ्या दिवस ही लोक आले, आम्हाला ऑपरेशन करावं लागेल आमच्या पद्धतीने.
जे काय सिस्टममध्ये ऐका ना, मी सांगतो ते. हा.
मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, कारण का माहितीये का, एवढं आज ज्यावेळी ती स्कीम चालू होती शासनाची त्यावेळी चुकी त्याची नाहीये, त्यांनी फॉर्म भरला होता. एकदा सांगतात फॉर्म भरला नाही, दुसऱ्या वेळी सांगतात फॉर्म भरलाय, तिसऱ्या वेळी म्हणतात फॉर्म भरला पण त्या टिकमार्क करायला विसरले. आज स्कीम बंद झाली आणि स्कीम बंद झाल्यानंतर सुद्धा त्याने किती
आल्या मॅडम, आल्या.
हे भगवान,
हे
मॅडम आज एकदम
तू बंद कर संजोग.
नाही तुम्हाला. मॅडम बोलतात कॅमेरा बंद,
कॅमेरा हा चालू राहणार,
असा हिसाब आहे, समजलं का?
कुठलाही कायदा बोलू शकत नाही कॅमेरा थांबवण्यासाठी.
सरकारी कार्यालयामध्ये पण कॅमेरा चालू आहे.
हा.
कंपल्सरी कॅमेरा असणार आहे.
हा, पोलीस स्टेशन मध्ये सांगितलं तर पोलीस स्टेशन पेक्षा मोठं ऑफिस नाही.
समोरून समोर
हा, येतील ना, येऊ ना मॅडम.
कॅमेरा हा चालू राहणार, विषय नाही.
ये खाली पार्टिशन टाक.
जा सगळ्यांना घेऊन जा.
लीव्हवर होता आणि आता ट्रान्सफर झाला.
सांग तू
मॅडम
नाही, हे बघा, एक मिनिट
प्लीज.
एक मिनिट
बघा मॅडम.
मध्ये आम्ही काही
मी अटेंड कर, तू बंद कर. व्यवस्थित बोलूया सगळे आणि ज्याला हेडशी बोलायचंय तुम्हाला त्यांच्याशी आपण बोलूया. फक्त हे सगळं बंद कर.
पण होणार असेल तर मॅडम, तर आम्ही बंद करतो.
मॅडम
होणार असेल म्हणजे काय करायचंय त्यांचं तुमचं हे
विषय
हा,
हा.
मी जे प्रॉब्लेम आहे त्यांना ते सांगितलेलं आहे, ठीक आहे.
प्रॉब्लेम तुमचा आहे ना मॅडम, तो तुमच्याकडून झालेला ना टीक मार्क नाही झाले वगैरे काय?
आपलं काय बोलणं झालेलं? बंद कर तू पहिले.
ना मॅडम, कॅमेरा चालू राहणार. तुम्ही नियमाप्रमाणे, मी तुम्हाला सांगतो, नियमाप्रमाणे हा कॅमेरा चालूच असणार आहे.
तू कॅमेरा चालू राहणार आहे तर ह्याच्याशी बोल, मग राहू दे, चल मी काय नाही बोलणार.
नंबर द्या आम्हाला याचं.
नंबर द्या ना.
ओके, नंबर द्या मॅडम.
अशी भाषा आहे, बघितलं ना,
ए, राहू दे, चल कॅमेरा चालू कर बाहेर तिथे.
बघितलं ना भाई, हे असे 4-5 दिवस मी एक महिन्यापासून येतोय, असंच होतं.
नंबर द्या आम्हाला याचं.
HOC बोल, HOC बोल, त्याच्याशी बोल.
तिथे उभे राहा, इकडे सगळे उभे राहा.
नाही ऐकत नाही तर मग काय मतलब नाही ना गिरीश.
ठीक आहे, चालू कर. ये पांडुरंग या,
नंबर द्या याचं. नंबर लेके आओ.
एक घे. नमस्कार, जय Maharashtra. मी दिनेश आहिरे आणि माझ्यासोबत सगळे Maharashtra सैनिक आहेत. आमचे रवी पवार आहेत, त्याचबरोबर पांडुरंग लोखंडे आणि आमचे मित्र करण जोशी, त्याचबरोबर ज्यांचा खरंच जो विषय आहे असे संजोग नवाळे म्हणून आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून शासनाची एक स्कीम आहे जी प्रधानमंत्री आवास योजना. या आवास योजनेमार्फत लोकांनी घरं घेतली तर त्यांना 2,60,000 रुपये हे शासनाकडून अनुदान दिलं जातं आणि अनुदान दिल्यानंतर हे लोकांना ते प्रोसेसने अनुदान देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. परंतु ज्या फायनान्समधून या संजोगनी घर घेतलं होतं आणि घर घेतल्यानंतर ज्या फायनान्समधून लोन केलं गेलं त्या लोनचं जे त्याचं बेनिफिट जे आहे 2,60,000 हे त्याला मिळणं गरजेचं होतं, परंतु हे कुठेतरी हे फायनान्स जे आहे हे पिरामल फायनान्सचे जे काही कर्मचारी वर्ग आहे यांच्याशी वारंवार चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु यांच्याकडून एक अर्वाच्य भाषेमध्ये किंवा अश्लील भाषेमध्ये किंवा काही काही वेळा उत्तरही न देणे अशा प्रकारचे जे प्रकार आहेत ते चालू आहेत. माझं एक सांगणं आहे या फायनान्सला की गेल्या काही दिवसापासून आपला संजोग जो आहे तो संजोग या फायनान्समध्ये येतोय, पाठपुरावा करतोय. त्याला असं सांगितलं जातंय तुझं जुनं जे लोड बेरिंगचं घर आहे हे ऑनलाईन दाखवतंय. अनेक अशी लोक आहेत की ज्यांची लोड बेरिंगचं जर घर दाखवत असेल तर असं कोणती साईड तुमची आहे की त्या साईडमध्ये तुम्हाला लोड बेरिंगचं घर दाखवतंय. खरं तर ह्या फायनान्सला यांना पैसे द्यायचे नाहीयेत आणि हे कुठेतरी पैसे मला वाटतं हे यांना ठसकारायचे आहेत असं खरं तर दिसतंय. या ठिकाणी ज्या प्रकारे संजोग येतोय, संजोगला ज्या सांगितलं जातंय की पहिली गोष्ट त्यांनी असं सांगितलं की तुम्ही फॉर्म भरला नाहीये, सेकंड सांगितलं तुम्ही फॉर्म भरला परंतु त्या फॉर्मवर तो तुम्ही फिल करायला लागला, थर्डला सांगितलं की आमच्या कर्मचाऱ्याची चुकी आहे की त्याच्यावर टिकमार्क केली नाहीये. जर ह्या तुमच्या चुका असतील तर मग ह्या चुका तुमच्या आहेत तर त्याचा भुर्दंड हा संजोगनी हे करायचा का, सहन करायचा का? त्यांचं काम आहे, त्यांना त्या फाईन जर त्यांना तुम्ही देत नसाल तर त्यांनी फक्त हप्ते भरायचे का? आणि तुम्ही तो हप्ते जर भेटले नाहीये तर तुम्ही त्यांना त्रास देताय, हे काम तुम्ही करत राहताय. आज त्यांनी आपल्या Maharashtra नवनिर्माण सेनेकडे धाव घेतलेली आहे आणि आम्ही बाय प्रोटोकॉल आम्ही इथले जे कायमचे पदाधिकारी त्यांनाही सांगितलेलं आहे, परंतु काही कारणास्तव कोणी अवेलेबल झाले नाही म्हणून आम्ही Maharashtra निर्माण सेनेचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते, Maharashtra सैनिक या ठिकाणी आलेलो आहे. माझं या फायनान्सला एक इशारा आहे, जर तुम्ही आम्ही आल्यानंतर आम्हाला सांगतायत ऑपरेशन डिपार्टमेंट हे बघतोय, सेल्स डिपार्टमेंट ते बघतोय, तुम्ही ऑपरेशन वगैरे हे शब्द वापरून आम्हाला जे वारंवार फिरवण्याचा प्रयत्न करताय ना, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक इशारा देतोय, तुम्ही ऑपरेशन ऑपरेशन करताय, जर त्याचं जर काम या 4 दिवसामध्ये झालं नाही ना, तुमच्या अख्ख्या ऑफिसचं मी ऑपरेशन करणार. मनसेच्या माध्यमातून कसं तुमचं ऑपरेशन होतंय आणि कसं होईल हे तुम्ही बघा. जर हे काम झालं नाहीये, वारंवार संजोग येतोय, त्याला तुम्ही सांगताय की आज होईल, उद्या होईल, हे अडलंय ते अडलंय, आमच्या बदल्या झाल्या, तुमच्या जे तुमचे जे कर्मचारी आहेत यांच्या चुकीमुळे जर त्याचं नुकसान होत असेल तर आम्ही हे सहन करणार नाहीये. जर त्याचं जर त्याला जर बेनिफिट जे आहे शासनाचं, सरकारचं, केंद्र शासनाचं आवास योजना जर ते मिळालं नाहीये, आता म्हणे बंद झालंय, ज्यावेळी चालू होतं त्यावेळी त्यांनी फॉर्म भरला होता, तो जर तुम्ही त्यावेळी दिरंगाई केली म्हणून आज त्याचं नुकसान होतंय, जर ते झालं नाही तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये तुमचं अख्खं ऑफिस आम्ही फोडून टाकणार. त्याला जिम्मेदार फक्त या
आणि मनसे जनता नक्की 100% इकडे भेटणार आहे.
मॅडम आणि जे जे रिस्पॉन्सिबल आहेत हे त्यांना सगळे जबाबदार आहेत.
पूर्ण ऑफिस फोडणार आम्ही लोक पूर्ण, अगर नाही भेटला तर.
जय हिंद, जय हिंद, जय Maharashtra. संजोग, तू सांग काय झालं ते.
थोडा हेल्प करतोय.
काही महिन्यांपासून मी इथे येतोय आणि माझं प्रधानमंत्री आवास योजना जे आहे त्यासाठी मी इथे बोलचाल करायला आलो होतो. तर हे लोक काही व्यवस्थित प्रतिसाद देत नाही त्या गोष्टीमध्ये. सगळ्यात पहिला आलो तेव्हा इथे दुबे सर म्हणून होते, हेड ऑफिसर होते वाटतं इकडचे ऑफिसर. तर ते त्यांच्याकडे सिस्टम असताना ते बोलतात की तुम्ही फॉर्म भरलेलाच नाहीये. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ त्या माणसाला कॉल केला ज्यांनी माझं हे लोन सँक्शन केलं. तर त्याने लाऊडस्पीकर चालू, कोण आहे रे खा खू करतोय अशा टायमाला, हा लय खाकू चालू आहे आता.
अरे नाही.
तर त्या टायमाला त्या माणसाला ज्यांनी माझं लोन केलं त्याला लाऊडस्पीकर चालू करून मी त्या हेड ऑफिसरला सांगितलं होतं की ये देखो ये क्या बोल रहा है. त्यांचं बोलणं झालं, तो बोलतो 100% मैंने फॉर्म भरा है. ठीक आहे. तेव्हा त्यांनी मला एक लेटर लिहून दिलं, ठीक आहे तुम्ही फॉर्म भरलाय, तुमच्याकडून काय झाले ते सांगा. स्टॅम्प बी मारून दिलं त्यांनी मला. आम्ही पुन्हा 10 दिवसांनी आलो, पुन्हा ते दुबे सर काय दिसलेच नाही. त्यांनी मॅडमला आमच्या समोर ठेवलं आणि त्या मॅडम पण बोलतायत की असं असं आहे, तुमचं लोड बेरिंगचं होतं त्याच्यामुळे तुम्हाला मिळणार नाही प्रधानमंत्री आवास. पण ते रजिस्टरच नाही तर कसं काय त्याच्यामध्ये दिसणार सिस्टममध्ये.
बरोबर आहे.
परत आम्ही 15-20 दिवसांनी आलो, त्याच्यानंतर बोलतात आमचा माणूस
आणि त्या फॉर्मचे पैसे पण मागितले होते, ते सांग ना. मागितले होते, दिले नाही तुम्हाला.
टिकमार्क करायला विसरले. ते बोलतात की तुम्ही फॉर्म भरलाय पण त्याच्यावर टिकमार्क करायला विसरला प्रधानमंत्री आवासचा. तर ती चुकी कोणाची आहे टिकमार्क करायला विसरले? तर त्या मॅडम सरळ बोलतात आमच्या माणसाची चुकी होती, पण तो आता इथे कार्यरत नाहीये, काम करत नाहीये. तर ह्यांच्या चुकीमुळे मी का 2.5 लाखाचा लॉस खाऊ ह्या गोष्टीसाठी? त्याच्यामुळे मी वारंवार येऊन एका माझा ऐकत नाही. त्याच्यामुळे Maharashtra सैनिक आलेले आहेत, मी त्यांच्याकडे गेलो होतो की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते आपल्याला हेल्प करायला आलेले आहेत थोडीशी, त्यामुळे मी यांना बोलावलं इथे.
आम्ही आता त्या मॅडम ज्या आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला.
काय झालं, तुला दम देतो ना?
त्या मॅडमनी सांगितलं कॅमेरा बंद करा, आम्ही ऑन कॅमेरा बोलणार नाहीये. तुम्हाला बोलायला लाज वाटते का?
ह्याच्या अगोदर
आम्ही कॅमेरा चालू ठेवायचं कारण एक आहे, आम्ही एका महिलेशी चर्चा करतोय. उद्या तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये काही करू शकता. शासनाच्या नियमाप्रमाणे आणि पोलिसांच्या अधिकाराप्रमाणे कॅमेरा ठेवून एखाद्या कार्यालयामध्ये गेलं तर कॅमेरा चालू ठेवून ज्या गोष्टी म्हणणं मांडायचंय त्याच्याशी चर्चा करायची असा आदेशच आहे. तुम्ही आम्हाला कॅमेरा बंद ठेवून तुम्ही आमच्याशी बोला असं म्हणू शकत नाही. सो ठीक आहे, जर तुम्ही ह्या 8 दिवसामध्ये जर त्याचं काम केलं नाहीये किंवा जो जो रिस्पॉन्सिबल पर्सन ज्याने फॉर्म भरला, ज्याने टिकमार्क करायचा विसरला, ही तुमची चुकी आहे. जर तुम्ही ही गोष्ट केली नाहीये तर मी पुन्हा एकदा सांगतो की तुमचं 8 दिवसामध्ये मी अख्खं ऑफिस फोडणार हे 100%.
आणि लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तर मॅडम एकच बोलत होते की अरे कॅमेरा चालू करू नको, पण त्यांच्या गोष्टीचा मान ठेवून त्यावेळेला आम्ही कॅमेरा चालू नाही ठेवला, ते व्हिडिओ नाही काढले जेव्हा मॅडम बोलले होते ठीक आहे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा
विजय असो,
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा ऑफिस फोडणारा, अगर याला न्याय नाही भेटला ना तर ऑफिस फोडणार आम्ही लोक.
विजय असो. जय हिंद, जय Maharashtra.
नाही, ते बोलले भेटले.
एड्रेस वगैरह निकाल के रिस्पॉन्सिबल पर्सन का एड्रेस भी दे रहे हैं कि अगर आपको जाना रहेगा तो मोबाइल सब निकाल देंगे.
हाँ, ये एड्रेस पण
लेकिन मैं क्या बोल रहा हूँ सर, हम तो कांटेक्ट करेंगे उनको, लेकिन ये जो आप जिनका भी एड्रेस दे रहे, तो लोन लेने के टाइम पे उधर भेजा था आपने, आप लोगों ने?
नहीं सर, मैं बोल नहीं रहा, आप नाम नंबर मांगे तो उसके लिए
हाँ, नंबर ठीक है, वो लेकिन सर क्या बोल रहे कि आपके लोग आप प्रोसीजर करना चाहिए आपको आते
नंबर तो हम मांग रहे नहीं, हम लोग इधर से ही ले रहे. एक मिनट, हम लोग क्या नंबर नहीं मांग रहे, हम लोग को तो हम लोग आप बोल रहे कि नंबर लो और कॉल करो. लोन तो हम लोग ने इधर से, तुम लोग का आदमी आया था ना,
क्योंकि आपका आदमी तो बैठने को हमारे साथ तैयार नहीं है ना सर, समझे कि आपका स्टाफ तो बोल
लोन तो यहीं से हुआ था ना.
फिर आपका स्टाफ बैठने को ही तैयार नहीं, बात ही करने को
रहा है कि नहीं बैठेंगे लोग.
वो आपकी मॅडम ऐसे ही भाग गई उधर.
तैयार नहीं.
पैसे मिळाले नाही तर ऑफिस फोडणार, सगळंच तोडणार.
हॅलो.
मग काय तोड, काय तुटेल का तुम्ही तुटाल हे माहित नाही आम्हाला.
फोडायचं यायला काय घाबरायचं आपण? आपण Maharashtra राहतो, आपण आपल्या मराठी माणसासाठी असा एक अन्याय होत असेल तर आपण घाबरणार नाही आपण.
अनेक अनेक लोक इथे मराठी लोक आहेत.
तू हेड ऑफिसचा ऍड्रेस आहे, मी एवढं तुमच्यासाठी काढलं हेड ऑफिसचा.
हा,
इथे एकदा जा आणि बघ, विचार काय बोलायचं ते त्यांना, विचार काय.
पण मॅडम, हेड ऑफिसला मी कसं जातो?
लोन इथून घेतलं आम्ही,
बोलला नाही.
पण आता ते नाही आहेत.
आम्हाला इथून
तुम्ही प्रोसेस करा, काय असेल तुम्ही करा, आमच्या त्याशी आम्हाला मतलब
आम्ही तुमच्याशी, एक्सक्यूज मी
प्रोसेस ऐका, प्रोसेस नाही
नाही.
मॅडम, आम्ही पहिली गोष्ट आम्ही तुमच्याशी चर्चा करण्यासाठी बसवत होतो.
झालेला. ऐका, मी तुम्हाला काय सांगते, ऐका. मी बसली,
तुम्ही थांबला नाही.
तुम्हाला फक्त तुम्हाला कॅमेरा, येस,
मी तुम्हाला चर्चा, ऐका, मी तुम्हाला बोलले नाही की तुम्ही नका बसू. I agree, मी बसली पण मी तुम्हाला काय बोलली, कॅमेरा बंद करा, कॅमेरा
तुम्हाला कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे तो
हा कॅमेरा आहे ना, गव्हर्नमेंटच्या रूलच्या हिशोबाने ना चालतो.
नाही. ऐका ऐका, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही बोललात मला एचओचा ऍड्रेस आहे.
शासनाच्या नियमानुसार कॅमेरा
मी तुमच्याशी व्यवस्थित शांतपणाने बोलत होते
बोला मॅडम.
तुमचं आमचं काहीच नाही पर्सनल.
आणि तुम्हाला ऐका, तुम्हाला मेल पण गेलाय, असं नाही की नाही गेलाय, मेल गेलाय.
कसला मेल केला?
तुम्ही ह्यांचं मेल चेक केला का?
जो बोलता है कैमरा ऑफ कर, उसका निकल पहले.
मेल ह्यांनी स्टेप बाय स्टेप जसं सांगितलं तसं ह्यांना कस्टमर सर्व्हिस कडून मेल पण गेलेला आहे, असं नाही की नाही गेलंय.
ज्या ठिकाण, आता एक सांगतो ना, ज्या ठिकाणावर लोनची प्रोसेस झाली त्या ठिकाणावरून त्याची सबसिडी मिळणं गरजेचं आहे.
हा, बरोबर.
ते तुम्ही ठरवून, म्हणजे तुम्ही ऑपरेशन डिपार्टमेंट, सेल्स डिपार्टमेंट, ऍज अ सगळे तुम्ही जे काय असेल ते करा.
हा, मग आपण मी तुम्हाला काय सांगितलं, आपण नाही बोललो का काम करायला?
मी तुम्हाला आज हे बघा, तुमचं आमचं पर्सनल काही नाहीये, सो आहे तो फायनान्सचा विषय आणि याचा विषय, बरोबर आहे.
ह्यांचं ऐका, बरोबर.
त्यांनी आज आमच्या मनसेकडे त्यांनी आमच्या दाद मागायला आले, आम्हाला त्यांच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे.
मी तुम्हाला काय सांगितलं?
त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, जबाबदारीने तुमचं आमचं काही नाही. इथे चांगले मराठी लोक स्वतः पोट भरतात, मेहनत करतात.
हा, कशाला बरं वाटतं का ते?
आणि तुमच्याशी पण आमचं काय मॅडम असं काय
कॅमेरा बंद कर ना बाबा, कॅमेरा
त्याच्यामुळे
प्रॉब्लेम नाहीये.
बंद कर ना बाबा, बरं वाटतं का ते तुम्हाला?
उद्या या
नाही, राहून द्या मॅडम,
संजू, मी पहिल्यापासून सांगितलेलं मला नाही आवडत.
माझा नाही येतो, माझा कॅमेरा नाही येतो, ते त्यांचा हिसाब आहे, आम्हाला नाही माहित.
हे आमच्या पक्षात आहे मॅडम.
फायनान्स ऐका, जर नाही नाही बोलत नाहीये तुम्ही
मी काहीही रॉंग तुम्हाला बोलत नाहीये.
मॅडम, मी किती दिवसापासून येतो इथे?
आणि ऐका, मी तुम्हाला आता पण सांगते, मी व्हेरी क्लिअरली आणि व्हेरी जेन्युअनली बोलते.
किती दिवसापासून येतो?
जसं ह्यांनी सांगितलं की त्यांची रिक्वेस्ट इकडे आली, रिक्वेस्ट प्रमाणे आपण रिक्वेस्ट इनिशिएट पण केली. रिक्वेस्ट इनिशिएट करून मी ह्यांना गाईड पण केलं की तुम्ही कस्टमर सर्व्हिसला मेल टाका.
हा, बरोबर.
कस्टमर सर्व्हिसला मेल टाकल्यानंतर मी पण माझ्याकडून एक इंडिव्हिज्युअल मेल टाकला. एक पहिलं मी एक्सप्लेन करते, मग मी तुमचं व्हेरी क्लिअरली सगळं व्यवस्थित ऐकेन.
हा, बोलू दे.
दुसरी गोष्ट, ह्यांनी मेल केला, मेल केल्यावर त्यांना रिप्लाय पण गेला की त्यांनी जी सबसिडीचं ऍप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेलं त्याच्यावर टिक नाही केलं. आता ह्यांचं कम्युनिकेशन होतं की ते सेल, ऐका, आता ह्यांनी फॉर्म, आता ह्यांची फाईल माझ्याकडे तर आली नव्हती.
म्हणजे तुम्ही मान्य करता की फॉर्म भरला होता. टिक केलं नाहीये म्हणजे फॉर्म भरला.
आपण मागू, आपण अख्खी फाईल मागवूया, पूर्ण फाईल मागवूया.
फाईल बघा मॅडम, फाईल बघा.
ठीक आहे, आपण पूर्ण अख्खी फाईल डॉकेट मागवते मी तुमचं.
आम्ही 4 दिवसांनी सोमवारी येतो, सोमवारी येतो, फाईल मागवतो.
ऐका, डॉकेट पूर्ण मागवते. डॉकेटमध्ये आपण बघूया की तुम्ही फाईल भरली आहे, नाही भरली आहे, व्हेरी क्लिअरली.
मागे तुम्ही बघत होतात ना, मग काय झालं?
पण मी काय बोलतो मॅडम, जो पण विषय असेल ना ते इथेच क्लोज व्हायला पाहिजे. आम्ही कुठे जाणार नाही.
क्लोज करायचंच आहे आपल्याला. आपल्याला वाढवण्यात कोणालाच
मी काय बोलतो, पण आम्ही तुम्ही आता
पण मॅडम बोलताय 100% की तुझा प्रधानमंत्री आवास नाही मिळणार, असं हिसाब समजलं?
इंटरेस्ट नाहीये. नाही होणार, कारण की मी जे आहे ते खरं बोलणार. मी
ही चूक
हा बरोबर आहे,
खोटं का बोलू?
कोणाची? ही चूक कोणाची?
बरोबर आहे.
टीक केली
चूक कोणाची आहे?
चूक आता बघा, चूक ह्यांच्याकडे ऍप्लिकेशन फॉर्म भरायला गेला, ठीक आहे.
नाहीये.
आपण ऍप्लिकेशन फॉर्म भरला की बाबा ह्याने टीक केलंय, नाही केलंय, किंवा तुम्हाला
मॅडम, तुमच्या एवढ्या
तुम्ही फॉर्म दाखवा
आपण
टर्म्स कंडिशन आहेत ना,
ठीक आहे.
डॉकेट मागवूया, त्याच्यावर
आम्ही सही
एवढ्या टर्म्स
आपण बघू,
सिग्नेचर आम्ही
कंडिशन आहेत,
होईल नाही.
केले 100% बघा, म्हणून माझ्या आईचं नाव लावलं मी त्याच्यात को अप्लिकंट.
हा, केली आहे ना, मग त्याच्यामध्ये आपण बघूया की बाबा काय काय आहे.
एवढ्या तुमच्या टर्म्स कंडिशन असतात,
समजलं? हा,
मग मॅडम ते दुबे कसं काय बोलले की फॉर्म भरलाच नाही करून?
एवढे टिक मार्क असतात.
दुबे सर तर डायरेक्ट बोलले फॉर्म भरलाच नाही, सिस्टम असून पण.
ती रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे मॅडम, ती रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे.
भगवान,
बरोबर आहे.
मी आता काय सांगते, तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे ना,
अगोदर तुमचे जे मेन होते ब्रांचचे
हे तुमचं कोण?
मी तुमच्यासाठी फाईल
सर, तुम्ही होते ना
मॅडम, एक काम करा,
मागवलं.
तेव्हा सोबतच, तेव्हा दुबे काय बोलले होते?
ऐका, तुम्ही सोमवारी फाईल मागवा.
एक मिनिट थांबा.
भुवनेश, त्या दिवशी हे पण होते त्यांच्या बाजूला दुबे. दुबेचं फर्स्ट स्टेटमेंट काय होतं की फॉर्म भरलाच नाही. आता काय बोलताय तुम्ही, मग फॉर्म गायब झाला का?
सिस्टम साईडला असतो.
आता तुम्ही बोलता टिकमार्क नाही केलं, ते ठीक आहे, आम्ही अग्री करतो की नसेल केलं किंवा
टिक मार्क केलं नाही आणि तुम्ही ऑन रेकॉर्ड बोलता हे लक्षात आहे ना?
टिकमार्क नाही केलं म्हणजे ते जे लिहून आले तेच मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे.
काय, मग तेव्हा कसं काय बोलले की फॉर्म भरलाच नाही तुमचा? आणि
ती कोणाची चुकी आहे?
आणि ऐका, दुसरी गोष्ट, इकडे बघा, इकडे येऊन आपण आर्ग्युमेंट करण्यापेक्षा तुम्ही पण व्हेरी क्लिअरली, मी जेन्युअनली बोलते तुम्हाला, मी एक ऍड्रेस दिलाय ना, तिकडे एकदा बघा की बाबा मी
नंतर तो दुबे काय बोलला की तुमचा लोअर मध्ये रूम आहे म्हणून तुम्हाला ते हे होत नाहीये.
नाही, इथे सॉल्व्ह करा ना मॅडम,
मॅडम, आम्ही तिकडे जाणार नाही. 20 वेळा
तुम्ही त्यांना इकडे
कशाला तिकडे जाता?
आम्ही इकडे जे पण आहे ते
बोलवा मॅडम, तुम्ही त्यांना इकडे बोलवा, जे मेन
4 दिवसामध्ये
मॅडम नाही होणार ना
असतील ना,
कोणाला
मॅडम,
जे तुमचे मेन असतील ना, ऐका ना.
बोलू? हळू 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 हळू
नाही होणार तर मॅडम आम्ही ऑफिस फोडणार बघा,
आम्ही
हळू हळू,
हे पण लक्षात नाही.
सरांबरोबर बोलायला आलोय, पण
जरा हळू,
आम्ही, ऐका ना
सरच नाही म्हणून मॅडमशी बोलतोय ना.
जरा हळू बोला तुम्ही.
हा,
मॅडम, मॅडम,
पहिली गोष्ट म्हणजे हळू नाहीच आहे,
तुमची आणि आमची काही दुश्मनी नाही आहे, बरोबर आहे? हा,
हा
बिलकुल नाही. नाही मी तुम्हाला ओळखते किंवा तुम्ही मला ओळखता, बरोबर आहे.
जे आहे तुमचे जे अधिकारी आहेत ना त्यांच्याशी आमची आहे. हा
हा
हे तुमच्याकडे हेल्प मागायला आले, बट ऑब्व्हियसली हे माझ्याकडे आले असते तर मीही हेल्प करायला गेली
आत्ता
तीन चार वेळा ना,
असते.
येऊन गेलो ना मॅडम,
ठीक आहे, मी हेल्प केली पण आहे, मी असं नाही की नाही केली,
तुमच्याकडे आले ना मॅडम, चार वेळा, चार वेळा तुमच्याकडे आले ना.
तुम्ही डायरेक्ट बोललात की 100% तुझं काम म्हणजे तुला नाहीच मिळणार.
मी केली. मी जे आहे ते खरं सांगितलेलं आहे संजू.
हा, मग तिथून पण बोलता, मग आम्हाला सांगायलाच लागणार, हेल्प घ्यायलाच लागेल.
तुम्ही स्वतःहून मला काय सांगितलं, तुम्ही मला काय सांगितलं की मॅडम खरं सांगा.
एक मिनिट, ठीक आहे. सोमवारी ती फाईल, सोमवारी पूर्ण डॉक्युमेंट आले पाहिजेत.
आज मॅडम जर त्याला इकडून मदत मिळाली असती ना
हा,
सोमवारी सगळे डॉक्युमेंट आले
तर त्याला मनसेकडे,
डेफिनेटली
पाहिजेत, नाही तर मी 8
मनसेच्या
आपण
दिवसात.
ऑफिसला जाऊन दिनेश अहिरे किंवा रवीला भेटायची त्याला गरज नसती पडली ना मॅडम.
खरं खरंच करतो. ठीक आहे, तुम्हाला मी तो ऍड्रेस दिलेला आहे, त्या ऍड्रेसवर तुम्ही एसओवर जा आणि
आज कुठेतरी त्याच्याबरोबर चुकीचं घडलंय म्हणून तो तिकडे गेला ना.
नाही तर तुम्ही फाईल मागवा ना मॅडम माझी,
जरी तुम्हाला नसेल जायचं, ठीक आहे, नसेल जायचं तुम्हाला तर आपण बघूया काय तुमचं.
आमची फाईल मागवा तुम्ही, है ना?
हा, फाईल मागवते, त्याच्यामध्ये तुम्ही जर तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म वगैरे सगळं भरलेलं
सोमवारी तुम्ही फाईल मागवा.
हा, 100%.
आहे, आपण सगळं चेक करू.
हा,
आणि तुमचा माणूस हे पण बोललेला ऍग्री आहे की फॉर्म भरलाय, सर्व काही क्लिअरली.
सोमवारी.
तुमचा माणूस असं नाही बोलला की टिकमार्क नाही केलं, त्याची पण रेकॉर्डिंग आहे, त्याची पण रेकॉर्डिंग आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की तुम्ही फॉर्म भरलाय नाही भरलाय. ठीक आहे,
त्याची पण रेकॉर्डिंग आहे आपल्याकडे.
सोमवारी फाईल मागवा.
सोमवारी लगेच नाही येणार.
सोमवारी काय बघ.
मी परत सांगते, 4 दिवस ऑफिस बंद आहे. मी आज, हा ऐका, रिक्वेस्ट आपण टाकूया.
हा तर चार, हा मी सांगतो 4 दिवस. माझ्या पण घरी आज पूजा आहे, 4 दिवस बंद मला माहित आहे.
10 ते 15 दिवस लागतील फाईल यायला. मी आजच रिक्वेस्ट प्रायोरिटीला, आपल्या हातामध्ये नाहीये.
15 दिवस नाही मॅडम, 4 दिवस म्हणजे एक 6 दिवस, 6 दिवस तुम्ही घ्या.
6 दिवस पण नाहीये आपल्याकडे.
सर, कशी आहे प्रोसेस? डॉकेट रूम मध्ये गेले असेल फाईल, तिकडून मागवावी लागेल, अशी नाही येणार.
इकडे नाहीये फाईल.
4 दिवस, 2 दिवस दिले ना
नाही
फाईल आपण mumbai
एक्स्ट्रा.
नाही सर, नाही येत, नाही.
स्टोरेजला ठेवतो
हा,
स्टोरेजला असते फाईल, अशी नाही येत,
ऍज अ आपल्या एक स्टोरेज रूम असतो.
किती दिवसात फाईल येईल सांगा.
समजून घ्या.
10 ते 15 दिवसाच्या आत येईल.
कारण लोन फाईल क्लोज केल्यानंतर जास्त 15 दिवस लागतात
आज तारीख काय?
15 आम्ही नाही थांबणार.
ती फाईल यायला.
तारीख 12, 11, 11 तारीख आहे, 21 तारीख, बरोबर?
11 11.
10 दिवस मॅडम.
त्याच्या अगोदरच आलं तर मी अगोदरच बोलवीन तुम्हाला.
तुम्ही बोलवलंच आणि आलो आम्ही.
एवढा कॉन्फिडन्स आहे म्हणजे किती वेळा माणूस थकला असेल, एवढा कॉन्फिडन्स आहे.
मी त्यांना कॉर्डिनेट केलेलं आहे ऑन टाइम.
अरे मॅडम, काय कॉर्डिनेट करताय तुम्ही?
मी केलं की नाही केलं ते तुम्ही विचारून घ्या.
कॉर्डिनेट असं करता की
तो ठीक आहे, फाईल
तुम्ही जर आता ह्या
तुला भेटणारच नाही.
मागवा मॅडम.
वेळेला बोलताय ना की मी तुम्हाला कॉर्डिनेट नाही केलं, व्हेरी क्लिअरली, व्हेरी क्लिअरली.
केलंय केलंय, पण त्याच्या लास्टला तुम्ही बोलतात मी तुम्हाला सांगते की तुमचं नाही मिळणार.
या महिन्यामध्ये आज ठीक आहे, आता 15 तारखेला पर्यंत मला वाटतं सुट्ट्या आहेत. त्या महिन्यामध्ये हा विषय क्लिअर करा. येतो मग आपण पाहूया, त्याच्यावर बसून चर्चा करूया. नाहीच तर ज्या प्रकारे आम्ही आमच्या प्रकारे काय करायचं, ऑफिसचं करायचं, कोणाचं करायचं आम्ही ठरवू.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ओके, आणि त्याला जिम्मेदार तुम्ही सगळे असाल हे लक्षात.
नाही, आम्ही जिम्मेदार नाहीये. तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही बघा आता कसं करायचं.
नाही, तुम्ही आता तुम्ही वरना घ्या किंवा काही घ्या, अगर आमचं नाही झालं तर आम्ही ऑफिस फोडणार.
तुम्ही.
हा, ठीक आहे.
ठीक आहे.